राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. जे घडणार होतं, जे सगळ्यांना माहिती होतं ते घडलंय. तुम्ही कितीही आंदोलने करा, कितीही मोर्चे काढा, कितीही वरडा राडा काहीही करा तुम्ही मीडियासमोर म्हणा किंवा असं पब्लिकमध्ये जाऊन, सरकारला जे करायचं आहे ते सरकार करणार. अतिशय चीड देणारी गोष्ट समोर आले. बीडमध्ये सरपंच santosh Deshmukh ज्यांनी हत्या घडवून आणली आणि ह्या सगळ्या हत्येचे मास्टरमाइंड म्हणून ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला, 302 हत्येचा गुन्हा देखील झालेला आणि खंडणीचा गुन्हा देखील झालेला, असा आरोपी आज त्याला न्यायालयाने पोलीस कस्टडी न देता न्यायालयीन कस्टडी दिलेली आहे. Vishnu chate या आरोपीला न्यायालयानं माननीय न्यायाधीश साहेबांनी, महोदयांनी, आदरणीय सन्माननीय सगळी विशेषणे वापरा, त्यांनी आज न्यायालयीन कोठडी दिलेली. न्यायालयीन कोठडीचा अर्थ असा असतो मित्रांनो की तो व्यक्ती उद्या जामिनासाठी अर्ज टाकून परवा दिवशी तो जामिनावरती देखील बाहेर आला असेल. बघा तुमचं कोण आंदोलन, तुम्ही किती मोर्चे काढले तर कोण तुम्हाला भीक घालतं? का बोंबलत होते लोक? मंत्री महोदयांनी राजीनामा द्यावा, मंत्री महोदयांनी राजीनामा द्यावा, तपासाला दबाव येऊ शकतो तपासावरती. काय झालं शेवटी? पोलिसांकडे ठोस पुरावे सापडले नाहीत न्यायालयामध्ये सादर करण्यासाठी आणि न्यायालयाला कन्व्हिन्स करण्यासाठी की ह्या व्यक्तीला अजून पोलीस कस्टडीची गरज आहे, म्हणून न्यायाधीश महोदयांनी आदरणीय सन्मान्य Vishnu chate महोदय यांना पोलीस कस्टडी न देता न्यायालयीन ज्युडिशियल कस्टडीमध्ये पाठवलं. JC बोलतात ज्याला, JC judicial custody. आपण मराठीत बोलू ना, न्यायालयीन कस्टडी. काय बोलणार आपण? आजच जालन्यामध्ये बिचारे ते santosh Deshmukh पूर्ण परिवार रस्त्यावरती भीक मागतोय, न्यायाची भीक मागतोय, सरकार दरबारी भीक मागतोय. काल एक महिना झाला त्या पूर्णपणे घटनेला आणि अतिशय दुःखद वाईट बातमी होती की एक दोन दिवसापूर्वी santosh Deshmukh मुलाचा वाढदिवस होता, ज्या दिवशी लोक मंत्रालयात भेटायला गेले सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना. म्हणून मी सांगतो तुम्हाला, santosh Deshmukh न्याय मिळणार नाही, न्याय मिळणं अशक्य आहे. तुम्हाला जेवढं दिसतं ना हे इतकं छोटं नाही आहे.
हे सिंडिकेट आहे, सिंडिकेट. लाल चंदन पुष्पा पिक्चरमध्ये होतं ना सिंडिकेट, अशा प्रकारचं हे सिंडिकेट रॅकेट आहे. त्यामुळे मित्रांनो, santosh Deshmukh आंच्या परिवाराला अजिबात न्याय मिळणार नाही, कारण ह्याच्यामध्ये छोटा आका आणि मोठा आका हे दोघेच सहभागी आहेत असं तुमचा जर गैरसमज होत असेल ना, किंवा तुम्ही जर असा विचार करत असाल की या केसमध्ये छोटा आणि मोठा आका हे दोघंच आहेत, हा प्रचंड प्रमाणामध्ये तुमचा गैरसमज होतोय. ह्याच्यामध्ये छोटा आका, मोठा आका, मुन्नी, मुन्ना आणि या सगळ्यांचा सगळ्यात मोठा आका, हे सगळ्यांचे एका माळेचे मणी आहेत आणि सगळ्यांचे हात रक्ताने माखलेले आहेत. कोणाकडून तुम्ही अपेक्षा करणार न्यायाची? मर मर मरतायत ते कुटुंबातली लोक रस्त्यावरती भीक मागण्यासाठी, न्याय मागण्यासाठी, आणि त्यांच्या काय त्यांच्या मनावरती बितला असेल विचार करा. ज्यावेळेला हा कोर्टाचा आदेश आला असेल, अजूनपर्यंत त्यांची आत्मा देखील शांत नाही झाला. तुम्ही त्या आरोपीला तुम्ही न्यायालयीन कस्टडी देता, झाली तुमची चौकशी पूर्ण. कारण काय, पोलिसांकडे ठोस पुरावे मिळाले नाहीत न्यायालयाला कन्व्हिन्स करण्यासाठी किंवा न्यायालयासमोर ठेवण्यासाठी आणि कस्टडी मागण्यासाठी, म्हणून न्यायालय महोदयांनी त्यांना न्यायालयीन कस्टडी दिलेली आहे. व्यक्त व्हा याच्यावरती, गप्प बसून राहू नका, नाहीतर ही केस कुठल्या कुठं धूळ फेकत पडल. कारण काही लोकांनी ठरवले की santosh Deshmukh आंना न्याय मिळवून घ्यायचा आणि मिळवूनच दाखवायचा त्यांच्या कुटुंबाला, तर काही लोकांनी ठरवले की त्यांनी देखील दंड थोपटलेत, कसा न्याय मिळतो तेच बघतो आम्ही. आणि हीच बाजू असणारी आहे ना, कसा न्याय मिळतो बघतो आम्ही म्हणणारे, प्रचंड पैसा, सत्ता, सगळ्या गोष्टी आहेत, परिपूर्ण आहेत. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ज्यावेळेला असा सामना रंगेल ना, त्यावेळेला मात्र विजय कोणाचा तरी निश्चित होणार आहे, जो जनतेच्या हिताचा असेल. धनशक्तीच्या जीवावरती त्यांना वाटतंय की कसा धनंजय देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळतो आम्ही तेच बघू, कोणाचं वाकडं नाही होणार आणि कोणी राजीनामा नाही देणार. आपण एक व्हिडिओ बनवतोय आता, ह्याच्यानंतर तो व्हिडिओ बनवतोय ज्याच्यामध्ये ह्याच्या आधीच्या मंत्र्यांवरती जेवढे आरोप झाले त्या आरोप झालेल्या मंत्र्यांनी तात्काळ राजीनामे दिले नैतिकतेच्या आधारावरती, कुठलेही पुरावे न मागता. शंड झालेत का सगळे? पुरावे दिल्यानंतर आम्ही कारवाई करू. अहो, पुरावे दिल्यानंतर तुम्ही काय तुमचा बाप पण येऊन कारवाई करेल? कायद्यानुसार कारवाई करावीच लागेल. काय तुम्ही कारवाई करणार आणि काय तुमच्याकडनं अपेक्षा ठेवणार लोक? कोणावरती विश्वास ठेवणार जनता? एक आरोपी अजून फरार आहे तोपर्यंत तुम्ही त्या केसमधल्या एका आरोपीला न्यायालयीन कस्टडी देता.
देशाचे राज्याचे गृहमंत्री काय बोलले, मुख्यमंत्री साहेब, एकालाही सोडणार नाही. सुटला तो व्यक्ती जामिनासाठी उद्या अर्ज टाकू शकतो. कुठे पकडणार आहे तुम्ही? अजून एकाला पकडला नाही. एक फिरतोय तो 2 वर्षापासून फिरतोय. 2 वर्षामध्ये तो तडीपार होता, म्हणजे फरार होता. फरार असल्यानंतर तो बीडमध्ये येतो आणि मस्साजोग गावात येतो, त्या santosh Deshmukh आंचे अपहरण करतो, त्यांची हत्या करतो आणि पुन्हा पसार होतो. पुन्हा तुमच्या हाताला लागत नाही. 2 वर्ष तर तुमच्या हाताला लागलाच नाही आणि अजून 2 वर्ष तुमच्या हाताला लागत नाही तो. तुम्ही काय पकडणार आहे आणि काय कोणाला सोडणार नाही तुम्ही? एक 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 तुम्ही बरोबर त्याच्यातून बाहेर काढताय. जनतेने काय बोलायचं नाही, जनता फक्त बघणार आणि आमच्या घरात कुठं काय झालंय म्हणून सोडून देणार. प्रत्येकाने तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, प्रत्येकाने व्यक्त झालं पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की या केसमध्ये न्याय मिळेल, अथवा हे सगळं शोबाजी आहे, काही दिवस चालेल, ज्या दिवशी मीडिया ह्यातून लक्ष हटवेल त्या दिवशी कुत्रं विचारणार नाही या केसला, मी तुम्हाला सांगून देतो. आणि ते त्याच गोष्टीची वाट बघतात. जेवढं जितकं डिले होईल तितकं लोकांचा रोष कमी होईल. एक वेळ अशी येईल की लोक स्वतःच मनाला समजतील की आता आपल्याला न्याय मिळणं शक्य आहे, शक्य नाही, आपण हा विषय सोडून द्या, आता आपापलं कामधंदा बघा. किती दिवस लोक आंदोलनाला जाणार, मोर्चे काढणार. आणि आता तर नवीन पद्धत चालू झाली, जो बोलतोय, जो आंदोलन करतोय, जो मोर्चामध्ये बोलतोय, भाषणं करतोय, त्याच्या विरोधात द्या ठोकून केसेस. ज्यांच्या विरोधात खरी केसेस करायचे त्यांच्यामध्ये केस केले की करायची नाही. हां, बोलणाऱ्यावरती मात्र नक्की केस करायची, कारण त्याचा आवाज दाबायचा आहे. आणि म्हणून सांगतो, हे सिंडिकेट आहे, 1-2 लोकांपर्यंत हे मर्यादित नाही, ह्याची लिस्ट खूप लांबपर्यंत आहे. मला नाही वाटत santosh Deshmukh आंना न्याय मिळेल. जनतेने जनशक्ती एक एक झाली तर कदाचित हा न्याय वेगळा असू शकतो, पण धनशक्ती या ठिकाणी जिंकताना दिसते आणि जनशक्ती फक्त माझ्या घरात काय नाही झालं, माझ्या घरामध्ये सेफ आहे, माझ्या घरात कुठं काय झाले ह्या जर विचाराने सोडून देईल तर जनशक्तीचा पुन्हा एकदा इथं पराभव होऊ शकतो. निर्णय तुमचा बाबा, काय करायचं तुम्हाला, आम्ही आमचं काम करतोय, बोंबालतोय. तुम्हाला वाटत असेल का ह्या राज्यामध्ये ह्या केसमध्ये काय व्हावं, तुम्हाला काय करायचं ते करा, कमेंट करा, शेअर करा, काय तुम्हाला बोलायचं ते बोला कमेंटमध्ये. जय शिवराय, जय मल्हार.